दुपट्टा फट जाएगा, फिर जाइए, दुपट्टा गया।
हा व्हिडिओ पहा. यामध्ये दोन बहिणी तुम्हाला आनंदानं एकमेकींशी बोलताना दिसत आहेत.
एक आगे मुझे को नहीं पता है, वो तो दुपट्टा फट जाएगा, फिर जाइए, दुपट्टा गया। चलो पकड़ो।
खरं तर कपडे धुण्यासाठी या दोघी जणी नदी किनाऱ्यावर गेल्या होत्या, मात्र पुन्हा घरी त्या परतल्याच नाही. अवघ्या काही क्षणात होत्याच नव्हतं झालं आणि या दोन बहिणींमध्ये झालेल्या या संभाषणाचा व्हिडिओ अखेरचा व्हिडिओ ठरला.
एक आगे मुझे को नहीं पता है, वो तो दुपट्टा फट जाएगा, फिर जाइए, दुपट्टा गया। चलो पकड़ो।
नेमकी ही घटना कुठे घडली आणि काय झालं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या या मुलींची नावं आहेत आलिया सिकंदर अन्सारी वय वर्ष अठरा आणि सना अब्दुल अन्सारी वय वर्ष दहा. या दोघी बहिणी टिटवाळा मांडा परिसरात गणेश नगर इथे राहत होत्या. कपडे धुण्यासाठी मंगळवारी दुपारच्या सुमाराला या दोघी जणी गावालगत असलेल्या वासुंद्री रोड शंकर मंदिर गणपती विसर्जन ठिकाण या ठिकाणी गेल्या होत्या. यावेळी नदीमध्ये पाणी वाढलं आणि याचाच अंदाज या दोघींना आला नाही. बघता बघता या दोघी बहिणी पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेल्या. या घटनेमुळे परिसरात एकच हळहळ व्यक्त होताना दिसतीये. या घटनेची माहिती Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाला देण्यात आली. त्यानंतर अग्निशमन दलाचे कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचले. दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर आलिया हिचा मृतदेह अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांच्या हाती लागला. त्यानंतर हा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. मात्र सना हिचा मृतदेह अजूनही अग्निशमन दलाला सापडला नाहीये. अंधार झाल्यानं ही शोध मोहीम थांबवण्यात आली अशी माहिती तहसीलदार कार्यालयाकडून देण्यात आलेली आहे. या दोघी बहिणी कपडे धुण्यासाठी खरं तर नदी किनारी गेल्या होत्या. व्हिडिओमध्येही त्या आनंदी दिसत होत्या. या दोन बहिणींमधलं मात्र हे संभाषण शेवटचं संभाषण ठरलं. या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शहराला लागून असलेल्या टिटवाळा परिसरात आजही बऱ्याच ठिकाणी पाणी टंचाई दिसून येते. ग्रामीण भागात पिण्याचे पाणी तर सोडा, मात्र वापरण्यासाठीही नीट पाणी मिळत नाही आणि त्यामुळे नागरिकांना नाईलाज म्हणून नदी किनारी किंवा इतर पाणवठ्याच्या ठिकाणी जाऊन पाणी आणावं लागतं आणि कपडे देखील धुवावे लागतात. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या Kalyan Dombivli पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका.